हॅलो मुलांनो, SAVITA PHAWADE ACADEMYमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर युगा मराठीville संपूर्ण श्रेणीबद्ध अभ्यासक्रमाचे मराठी पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी सी बी एस ई बोर्डसाठी इयत्ता चौथीसाठी हे पुस्तक सिलेक्शन केलेलं आहे. तर आज आपण बघतोय धडा चौथा. इथे अनुक्रमणिका आहे कॉन्टेंट्स. तर धडा चौथा मी धरणी बोलते, पान नंबर वीसवरती आपण जाणार आहोत. हे पहा, पान नंबर वीसवरती इथे काही शब्दार्थ दिलेले आहेत. धरणी माता, मदरलँड, काळजी, केअर, पशु, पाखरे, ॲनिमल्स अँड बर्ड्स, पर्यावरण अँड एन्व्हायरमेंट, नदी म्हणजे रिव्हर, भार म्हणजे वेट, झाडे वेली म्हणजे ट्रीज अँड क्रीपर्स, वाईट दशा म्हणजे बॅड कंडिशन आणि पृथ्वी म्हणजे आपल्याला सर्वांना माहीत आहे अर्थ. तर चला हे पहा, अशा पद्धतीने इथे एक चित्र दिलेलं आहे धरणी मातेचं, जी की रडती आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तर का रडती हा एक प्रश्न विचारला तर तुम्ही इतके हुशार आहात की सहज उत्तर द्याल, कारण एवढं पोल्युशन झालेलं आहे, हो की नाही? आपली धरणी माता आपण प्रदूषित करतोय, वेफर्स खातो, रॅपर फेकून देतो. तर असं न करता डस्टबिनमध्येच टाकायचं रॅपर आणि खूप सारी झाडे लावायची, कमीत कमी एक तरी झाड लावायचं. शहरात राहत असाल तर छोटी छोटी झाडं, तुळशीसारखी, मनी प्लांट, पुदिना, कोरफड अशी थो-, छोटीशी झाडं तुम्ही गॅलरीत ला-, लावू शकता. जर तुम्ही गावी राहत असाल, शेती असेल तर तुम्ही मोठी झाडं, वड, कडुनिंब, चिंच, जांभूळ, आंबा असे छान मोठे मोठे झाडं लावू शकता. तर चला आपण वळूयात आपल्या धड्याकडे. धडा चौथा, मी धरणी बोलते. तर धरणी माता काय बोलेल आता? सध्या ती खूप दुःखी असणार आहे एकविसाव्या शतकामध्ये, कारण इतकं प्रदूषण वाढतंय, गाड्यांनी धूर सोडला की प्रदूषण होतं आणि आपल्याला गरज आहे ती ऑक्सिजनची, आणि झाडं तोडली जात आहेत, सिमेंट कॉन्क्रीटच्या बिल्डिंगी बांधल्या जात आहेत. गावी देखील आता कौलारू घर दिसत नाही आहे आणि झाडं तोडली जात आहेत. पाऊस देखील कमी पडतो, कुठे खूपच दुष्काळ पडतो तर कुठे खूपच जास्त पूर येतो, खूप जास्त पाऊस होतो. तर चला आपण आपल्या धड्याकडे जाऊयात. तर आता पूर्वज्ञान मी थोडंफार तुम्हाला काही दिलेलं आहे, आपण आपला व्हिडिओ मोठा न करता धडा वाचायला सुरुवात करूयात. तर ही जी धरणी माता आहे ती बोलते, ओळखलात का मला बाळांनो? मी तुमची धरणी माता. भूमी, भू, धरा, वसुंधरा. धरणी मातेला ही समानार्थ शब्द आहेत, भूमी, भू, धरा, वसुंधरा अशी कितीतरी माझी नावे आहेत. मी तुम्हा सर्वांचा भार वाहते, पण आज मी रडत आहे. दिसते धरणी माता रडते, हे अश्रू आहेत दुःखाचे.
आज मी रडत आहे, त्याला कारणही तसेच आहे. तुम्ही माझी काळजी घेत नाही. झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नाले यांची तुम्ही वाईट दशा केलेली आहे, त्यामुळे मी दुःखी आहे. धरणीमाता का दुःखी आहे? कारण आपण झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नाले यांची वाईट अवस्था केलेली आहे. सगळीकडे कचरा साचलेला आहे. जर तुम्हाला मी हसावी असे वाटत असेल तर पर्यावरणाची काळजी घ्या. म्हणजेच कचरा इकडे तिकडे न फेकता डस्टबिनमध्येच टाकायचा, खूप सारी झाडे लावायची, म्हणजेच पर्यावरणाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर पर्यावरणाची काळजी घ्या अशी धरणी माता आपल्याला सांगते. येते बाळांनो आता. आणि पुढे टिंबटिंब दिलेला आहे, म्हणजे पुन्हा धरणी माता येणार आहे आणि आपल्याला सांगणार आहे. जर आपण छान पर्यावरणाची काळजी घेतली तर हीच धरणी माता हसत असेल आणि पुढे देखील ती आपला धडा पूर्ण करेल. तर मुलांनो, अशा पद्धतीने आज आपण आपला चौथा धडा मी धरणी बोलते बघितला. तर याच्यामध्ये आता आपण झटपट बघूयात, काही प्रश्न उत्तरे दिलेले आहेत पटापट. धरणीसाठी पाठात आलेले शब्द सांगा. भूमी, भू, धरा, वसुंधरा. धरणी का रडत आहे? कारण आपण सगळीकडे प्रदूषण केलेलं आहे. झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नाले येथे सगळा कचरा साचलेला आहे, त्यांची वाईट अवस्था आहे. माणसाने कोणाकोणाची वाईट दशा केलेली आहे? कोणाकोणाची वाईट दशा केलेली आहे? झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नाले सगळीकडेच त्यांनी वाईट अवस्था केलेली आहे. धरणी का दुःखी आहे? धरणी का दुःखी आहे? धरणी दुःखी आहे कारण आपण सगळीकडे प्रदूषण केलेलं आहे. वाईट अवस्था धरणी मातेची झालेली आहे. जसे की झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नालेकडे सगळा कचरा साचलेला आहे. झाडे, वेली सगळे सुकून चाललेले आहे. पशु, पाखरे हे देखील पहिल्यासारखे मस्त आनंदात जंगल त्यांना राहिलेलं नाही, आपण तोडून घेतलेले आहे. नदी, नाले येथे कचरा साचलेला आहे. कपडे धुतले जातात, जनावरे धुतली जातात, कारखान्यांचे पाणी सोडलेले जाते. धरणीमाता दुःखी आहे म्हणून धरणी केव्हा हसेल? जेव्हा आपण पर्यावरणाची काळजी घेऊ. झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नाले यांची अवस्था ज्यावेळेस एकदम छान करू, पर्यावरणाची काळजी घेऊ, कचरा कचरा हा कचऱ्याच्या पेटीतच टाकू आणि खूप सारी झाडं लावू, म्हणजेच तेव्हा धरणीमाता हसेल. तर चला चर्चा करूयात मध्ये. पशुपाखरे हे आपले मित्र आहेत. पशुपाखरे आपले मित्रच आहेत, कारण पशु आणि पाखरे यांना बऱ्याचशा गोष्टी कळतात. पाऊस होणार आहे हे हवामान खात्याच्या अगोदर बऱ्याचशा पशु पाखरांना कळते. काही संकेत त्यांना कळतात. समजा की भूकंप होणार आहे, हवामानात काही बदल, काहीतरी संकट येणार आहे, हे देखील त्यांना कळते. पशुपाखरे जे आपल्या पिकावरती कीटक असतात ते देखील खातात आणि शेतकरी मित्राला मदत करतात. आणि पशुपाखरं अजूनही एक गोष्ट खूप महत्त्वाची की जे झाडांना फळ आलेले असते ते फळं पशुपाखरे खातात आणि त्याच्या बिया त्यांच्याद्वारेच शेतामध्ये, जंगलामध्ये इकडे तिकडे पडतात आणि त्याच्यापासून अजून वृक्ष म्हणजे झाडे तयार होतात. धरणी आपली माता आहे. हो, धरणी आपली माता आहे. या धरणी मातेवरती आपण राहतो, चालतो, आपला जन्म होतो, आपण पूर्ण आयुष्य येथे घालवतो. जे काही आपल्याला आपण श्वास घेतो धरणी मातेवरती, आपण जे काही खातो पितो, आपल्या अन्न वस्त्र निवारा या ज्या काही गरजा आहेत त्या ही धरणी माताच आपल्या पूर्ण करते. प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहा. सर्वांचा भार कोण वाहते? धरणी माता. आपण को कोणाची काळजी घेतली पाहिजे? कोणाची काळजी घेतली पाहिजे? धरणी मातेची. तर चला पुढे आपण पुढच्या पानावरती बघूयात. पान नंबर बावीसवरती पुढील जोड्या जुळवा. झाडे, नदी, पशु, वाईट. अ गटामध्ये आहे झाडे, नदी, पशु, वाईट आणि ब गटामध्ये दशा, माता, वेली आणि पाखरे. झाडे आणि वेली, ओके. नदी आणि नाले असं जोडणार आपण. पशु, पाखरे, वाईट आणि दशा, ओके. धरणी आणि माता अशा जोड्या जुळवायच्या आहेत. प्रश्न पाचवा आहे, पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी तुम्ही काय काय कराल ते स्वतःच्या शब्दात सांगा. पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी काय करू आपण? झाडे लावूयात, हो की नाही? आपल्याला गरज आहे तेवढाच पाण्याचा नळ चालू ठेवूयात आणि कचरा असेल तो कचरा पेटीतच टाकूयात आणि कचरा पेटीमध्ये ओला कचरा, सुका कचरा असा वेगळा वेगळा टाकूयात. अजून झाडे लावा झाडे जगवा साठी प्रयत्न करूयात. हं, अशा पद्धतीने तुम्ही पर्यावरणाची काळजी कशा पद्धतीने घ्याल, तुम्ही छोटी मोठी झाडे लावाल असं तुम्ही सांगू शकता. आणि पशुपाखरांची काळजी घ्याल, त्यांना मुक्या जनावरांना मारणार नाही, त्यांची काळजी घ्याल. बरं, पुढील भाषाज्ञान याच्यामध्ये व्याकरण आहे. पुढील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या जुळवा. धरणी क, ख मध्ये लोणी, ग, मनी, पाणी. इकडे बघूयात कोणी, फणी, वाणी आणि करणी. धरणी करणी, लोणी वाणी मणी. इथे जोड्या जुळवायच्यात, यमक जुळणाऱ्या. ओके. धरणी करणी, लोणी लोणी वाणी, मणी फणी आणि पाणी कोणी, अशा पद्धतीने आपण जोड्या जुळवू शकतो. पुढे सातवा प्रश्न आहे, धरणी या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, ते पुढील प्रमाणे आहे, त्यांचे वाचन करा. तर चला बघूयात. धरणी या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत, त्यांचे वाचन करा. आता इथे धरणी माता दाखवलेले आहे आणि इथे काही शब्द दिलेले आहेत धरणी मातेचे अनेक अर्थ, तर ते आपल्याला वाचन करायचे आहेत, म्हणजे समानार्थी शब्द आपण थोडक्यात म्हणू शकतो. तर चला, पृथ्वी, उर्वी, भूधरा, भू, भूमी, धरा, वसुंधरा, अंबरप्रिया, वसुधा, मही, अचला, अवनी, धर धरित्री, सूर्य, सुता. अशा पद्धतीने धरणी मातेची खूप सारी छान छान नावे आहेत. पुन्हा एकदा वाचूयात. उर्वी, भूधरा, भू, भूमी, धरा, वसुधरा, अंबरप्रिया, वसुधा, मही, अचला, अवनी, धरित्री, सूर्य, सुता. मुलांनो, अशा पद्धतीने आपण झटपट असा आजचा हा धडा अभ्यासला आहे. हाच धडा आपण अजून या धड्यावरती आपण अजून दोन व्हिडिओ बनवणार आहोत. एकदा मी तुम्हाला लाईव्ह हा धडा शिकवणार आहे विथ प्रश्नोत्तरांसह, आणि अजून जो तिसरा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रश्नोत्तरे लिहून दाखवणार आहे. तर तुम्हाला हा चॅनल उपयोगी वाटत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you मुलांनो, धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढच्या तासाला. तोपर्यंत छान छान अभ्यास करा आणि आज आपण जो धडा शिकलोय तो तुम्ही दोन वेळा वाचायचा आहे. आणि ही जी नावे आहेत धरणी मातेची ती लिहून काढायची आहेत. याच्यावरून तुम्हाला समानार्थी शब्द दिले जातील किंवा तुमचं जी के इन्क्रीज होण्यासाठी, वाढण्यासाठी मदत होईल, म्हणून तुम्ही दोन वेळा लिहून काढायचे आहेत सगळे शब्द आणि हा धडा दोन वेळा वाचायचा आहे. आणि जे शब्दार्थ आहेत मराठी आणि त्याचे इंग्लिश स्पेलिंग दिलेत, शब्द लिहिलेत, ते तुम्ही दोन वेळा लिहायचे आहेत. हा आजचा आहे तुमचा स्वाध्याय. धन्यवाद.